बाई, एवढी छोटी पोरगी भांडे घासतीये. बाई, इकडं बघ ना तू. तू तर अजून एवढी छोटी ना ग. भांडे घासते येते तुला?
हा.
साबण नको राहू देऊ त्याला. तुझी मम्मी कुठे गेली ग?
माझी मम्मी कॅमेऱ्याच्या माग बसून व्हिडिओ काढतीये.
तुझ्या मम्मीला काही वाटतं का थोडंफार? एवढी छोटी पोरगी भांडे घासतीये आणि ती बसलेली आहे.
मी छोटी नाही राहिली आता, मी चौथीला गेले.
चौथीला गेली तू?
हा.
हा का?
हा.
तुमची ट्रेनिंग झाली का हो पूर्ण भांडे घासायची?
ट्रेनिंग लावलेलीच नाही मी.
का बरं हो? आम्ही लावली होती आमच्या मम्मीकडं.
कायची लावली होती? हा, तुमच्या मम्मीकडे पैसे आहे का लावायला?
ते पैसे नाही घेती ट्रेनिंगचे भांडे घासायच्या.
मग?
हा, ते फक्त कोणी बोलवलं का भांडे घासायला जायचं, मग आपापच ट्रेनिंग होऊन जाते आपली.
हा का?
हा, बोलवलं तर भांडे घासायला जायचं, त्यांचे भांडे घासून द्यायचे. जाशान का हो तुम्ही?
नाही, ट्रेनिंग लावायची आम्हाला घरीच आता भांडे.
घरीच या त्या. इकडं बघा ना हो तुम्ही. हं? तुमचं नाक बरं झालं का हो?
हा.
हं? दुखतं का नाक? हं?
नाही.
तुम्ही शाळेत कितवीला गेले आता?
चौथी.
चौथीला?
हं.
हं. बरं, आता रोजचे भांडे घासाल ना तुम्ही?
हा.
घासाल?
मन झालं तर.
मन झालं तर मनावर एक तुमचं.
हा.
बरं बाई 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 बाई, छान आहे छान आहे. असेच कामं करायचे बरं का.
हा.
मम्मीला मदत करू लागायची बरं का.
हा.
हुशार पिल्लू आहे आमचं. हं?
हा.
मुखडा दिखा ना पिल्लू, थोडा हसा ना पिल्लू, पिल्लू थोडा हसा ना.